विधानसभा निवडणुकीनंतर लवकरच नगरपालिका निवडणुका तोंडावर आहेत. विधानसभेतील जोरदार यशानंतर आमदार सुहास बाबर यांनी नगरपालिका ही घेणारच असा पवित्रा घेतला असून बाबर गट जोशात आहे. तर ईव्हीएममुळे पराभव झाला असं म्हणत पाटील गट ही पूर्ण ताकदीने नगरपालिका परत ताब्यात ठेवायचीच या ईर्षेने कामाला लागलाय. नमस्कार, मी वैभव आणि आपण पाहताय Prime News रोखठोक. Vita नगरपालिकेत काही अपवाद वगळता पन्नास वर्षांपासून पाटील गटाची सत्ता आहे. सुरुवातीला विट्यात प्यायला पाणीही नव्हतं. अशा परिस्थितीत लोकनेते स्वर्गीय हनुमंतराव पाटील यांनी पिण्याच्या पाण्याची सोय केली. ज्या विट्यात पाणी नाही म्हणून व्यवसाय वाढत नव्हता, तेथे बाजारपेठ फुलत नव्हती, त्याच विट्याने पाणी आल्यावर मात्र जोरदार झेप घेत दुष्काळी तालुक्यातील सर्वात प्रगतशील शहर म्हणून मुसंडी मारली. त्यानंतर मात्र स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांचा गटही जोर धरू लागला. गेल्यावेळी बाबर गटाचे दोनच नगरसेवक होते, पण विधानसभेतील अभूतपूर्व यशाने यावेळी Vita नगरपालिका बाबर गट ही सज्ज झाला असून पाटील गटातील अनेक मोहरे त्यांनी गळाला लावलेत. मनमंदिरचे अशोक भाऊ गायकवाड ही बाबर गटात आहेत, त्यामुळे जोरदार संघर्ष पाहायला मिळणार आहे. पाटील गटाच्या सत्तेच्या काळामध्ये Vita नगरपालिका स्वच्छतेत देशात एक नंबरला आली. कचरा डेपोची अनेक नगरपालिकांनी कार्यशाळा Vita येथे भरली, त्यामुळे विट्याचा मान वाढला. परंतु बाबर गट मात्र स्वच्छतेत एक नंबरला येण्यासाठी आमचंही सहकार्य असल्याचा दावा करीत आहे. पण जेव्हापासून प्रशासक आले तेव्हापासून Vita शहरात अनेक प्रश्न निर्माण झाले. स्वच्छ सुंदर विट्याला कचरा डेपोची पुरती वाट लागली. नियमितपणे घंटागाड्या येत नाहीत, पाणी पुरवठा सुरळीत होत नाही, अशा अनेक तक्रारी येऊ लागल्या. अनेक घंटागाड्या वाटेतच बंद पडू लागल्या. गटारांची स्वच्छता वेळेवर होत नाही आहे, गटारातून काढलेली घाण तशीच बाहेर पडून राहू लागली. अशा अनेक तक्रारींनी सर्वसामान्य जनता नगरपालिकेवर नाराज दिसली. त्यामुळे पाटील गट सत्तेत असतानाची परिस्थिती व प्रशासक आल्यावरची परिस्थिती जनतेच्या लक्षात येऊ लागली आणि ही परिस्थिती मात्र पाटील गटाच्या जमेची बाजू ठरू शकते. पण आमदार सुहास बाबर यांनी सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेसाठी कोट्यावधींचा निधी दिला, तर सत्तेत असल्याने ते Vita शहरातील रस्त्यांसाठी देखील मोठा निधी त्यांनी दिलाय. त्यातच विधानसभेला त्यांनी विट्यात लीड घेतल्यानं त्यांच्या आत्मविश्वासात भर पडली आहे. तसेच पाटील गटातील शिलेदार बाबर गटात आले आहेत, त्यामुळे त्यांनी काही झाले तरी सत्ता आणणारच असा दावा केलाय. तर पाटील गटातील अनेक आजी माजी नगरसेवक आत्तापासूनच कामाला लागल्याचं दिसत आहे. बाबर गटाला एक वेळ विट्यात प्रत्येक प्रभागात उमेदवार मिळेल की नाही अशी परिस्थिती असताना आता ते हमखास विजयाचा दावा करीत आहेत. ही गोष्ट पाटील गटाला विचार करायला लावणारी आहे. तर पाटील गटानेही विधानसभा पराभवानंतर सावध होत प्रशासनापेक्षा पाटील गटाची सत्ता कशी सरस होती हे पटवून देत मैदानात उतरत जोरदार मुसंडी मारल्यानं बाबर गटाला विचार करायला लावलाय.
त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, यावेळी Vita नगरपालिकेत पाटील गटाची सत्ता येणार की बाबर गटाची, हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि Primenews Vita चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.